Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिलीप धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर पूरग्रस्तांना एक हजार चादर मदत म्हणून सोलापूरहून नुकतीच रवाना झाली. कोल्हापूर येथे पंचगंगा आणि कृष्णाचा मोठा महापूर आला आहे. कोकणात देखील पावसाने थैमान घातलं. अशातच लोकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. नागरिकांचे संसार उघड्यावर आले. अशा संवेदनशील परिस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार पूरग्रस्तांसाठी एक हजार चादरीची मदत सोलापूरहून पाठविण्यात आली. शनिवारी सायंकाळी एक हजार सोलापुरी चादरी घेऊन सोलापुरातून कोल्हापूरकडे वाहन रवाना झाले. मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिलीप बापू धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख यांच्या माध्यमातून ही मदत पोचती करण्यात येत आहे. तसेच येत्या काळात पूरग्रस्तांना अधिकची मदत करण्याच्या दृष्टीने देखील वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येणार आहेत.
सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा हाहाकार वाढलेला आहे. त्याचप्र त्याचबरोबर कोकण हे अक्षरशः पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगानं सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिला होता की प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांना जशी त्यांना ब जेवढी मदत होईल तेव तेवढी तुम्ही मदत करा, असं आवाहन केल्यानंतर आमचे महाराष्ट्र सरचिटणीस या जिल्ह्याचे नेते सन्माननीय दिलीपबापू धोत्रे यांनी आदेश दिला की आपणही सोलापूर कुठं मागं पडता कामा नये. त्या अनुषंगानं त्यांनी सांगितलं की आपल्याला आज एक हजार चादरी सोलापुरी पाठवल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर टावेल, नॅपकिन व जे काय अन्नधान्य अन्नापासून अन्नाचे पाकीट, जी आम्ही परिस्थिती बघितली आहे तुमच्या माध्यमाच्या चॅनलच्या माध्यमातून की त्यांना अन्नसुद्धा मिळेना, अक्षरशः पाण्याची पाण्यासाठी सुद्धा तिथली जनता म्हणजे तिथले बांधव हैराण आहेत. त्या अनुषंगानं आम्ही आमच्या पद्धतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं दिलीपबापू धो धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली विनायक अण्णा महेंद्रकर जिल्हाध्यक्ष, आम आमच्या शहराचे जैनुद्दीन शेख व आम्ही सर्व आणि बापू आम्ही सर्वांनी मिळून जेवढा आमच्याकडून होईल सोलापूरच्या मनसेकडून, महाराष्ट्र सैनिकाकडून या सर्वांच्या वतीने एक खारीचा वाटा म्हणून आम्ही पूरग्रस्तांसाठी आम्ही आमची मदत पाठवत आहोत.
या निमित्ताने दिलीप बापू धोत्रे म्हणाले की महापुरामुळे नागरिकांचे संसार उघड्यावर आले. कोरोनामुळे गेल्या दीड वर्षापासून आर्थिक कंबरडे देखील मोडले आहे. अशातच राज ठाकरे यांच्या आदेशाने एक माणुसकीचा हात म्हणून आपण मदत पाठवत आहोत. तसेच आजपासून वेगवेगळे उपक्रम राबवून वेगवेगळ्या माध्यमातून देखील मदत पाठवण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे.
कोकणामध्ये चालू असलेल्या अतिवृष्टीमुळे कोकणातील सर्वच कोकणवासियांच्या घरामध्ये पाणी शिरले, जनता अतिशय अडचणीत आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांना मदतीची खूप गरज आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा मनसेच्या वतीनं आज या ठिकाणाहून आम्ही एक हजार सोलापूर चादरी त्या ठिकाणी कोकणातील आपल्या सर्व बांधवांना त्या ठिकाणी पाठवत आहोत. त्याचबरोबर टॉवेल आणि बेडशीट हे देखील आम्ही त्या ठिकाणी पाठवत आहोत. त्याचबरोबर अनेक इतर आम्ही खाण्यापिण्याच्या वस्तू देखील या ठिकाणाहून पाठवणार आहोत.
यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, सचिव अभिषेक रमपुरे, गोविंद बंदपट्टे, समर्थ ओझा, पवन दोरकर, अभिजित डुबल आदी उपस्थित होते. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस कैलासवासी धर्माजी रामकृष्ण भोसले यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक गणराज नवरात्र महोत्सव मंडळ, बाल हनुमान भजनी मंडळ, नरसिंग गिरजी मिलचाळ सोलापूर, हरिभक्तपरायण महादेव बुवा शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट पंढरपूर आणि विनोद क्षीरसागर, किशोर उर्फ मुन्ना तळीखेडे.